तर सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो आहे एक नवीन जी आर आला आहे, जसं की मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये वीस शेळ्या आणि दोन बोकड असा शेळीगट वाटप करणे ही पथदर्शी योजना राबवण्यात प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. म्हणजे काय की याच्या अगोदर पण कृषी पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय जे विभाग आहे त्यामार्फत आपल्याला दहा शेळ्या आणि एक बोकड अशी योजना आलेली होती. पण आता मराठवाडा पॅकेज अंतर्गत फक्त जालना जिल्ह्यासाठी वीस शेळ्या आणि दोन बोकड ही योजना नवीन आलेली आहे. तर आपण पाहूया नेमकी योजना काय आहे ते. तर हे पाहून घ्या व्यवस्थित एकदा. जालना जिल्ह्यात आतापर्यंत एक हजार लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ द्यायचा आहे आणि सन दोन हजार बावीस तेवीस पर्यंत चारशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे. आता उर्वरित जे पाचशे एकावन्न लाभार्थी असणार आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ द्यायचा आहे. तर सदरची वस्तुस्थिती आपण विचारात घेता त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या कालावधीत योजनेच्या मूळ एक हजार गट वाटपाच्या लक्ष्यकांच्या मर्यादेत ही योजना राबवण्यात येणार होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्या अंतर्गत मित्रांनो ही योजना राबवण्यात येणार आहे. जर ज्याला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे त्यांनी जसं जी आर आलेला आहे, जुना जी आर आहे पंधरा दहा दोन हजार सोळाचा आणि पंधरा दहा दोन हजार सतराला आणि एकवीसला तीन वेगवेगळे जी आर आलेले आहेत. तर तुम्ही पशुसंवर्धन हे जे विभाग आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला तिथे या गोष्टीबद्दल तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्जाची माहिती मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती आहे कसा अर्ज भरायचा, कोणती वेबसाईट वगैरे असणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.